पुढच्या बातमीकडे. शिवसेनेत आले आणि पत्रकार परिषदेमध्ये झोपले. डॉक्टर राजू वाघमारे यांची झोप व्हायरल झालेली आहे. डॉक्टर राजू वाघमारे यांच्या संदर्भात ही बातमी आहे. नीलम गोऱ्हे आणि डॉक्टर राजू वाघमारे यांची पत्रकार परिषद सुरू होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर राजू वाघमारे हे झोपल्याचं पाहायला मिळालं. पत्रकार परिषद सुरू असताना डॉक्टर राजू वाघमारे यांना झोप लागली होती. त्यानंतर नीलम गोऱ्हे यांनी त्यांना हाक देत उठवलं.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह महायुतीतील विविध नेते या ठिकाणी आज शिर्डीत येणार असल्या कारणाने या ठिकाणी शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषद चालू असताना डॉक्टर राजेंद्र वाघमारे यांना अचानकपणे डुकला लागला आणि हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. या संदर्भात नीलम गोऱ्हे यांच्या पत्रकार परिषद सुरू असताना त्यांना देखील याचा भास झाल्याने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार परिषद संपली, वाघमारे उठा अशा पद्धतीने त्यांची झोप जी आहे ती उडवली. या सर्व प्रकारामध्ये नेमकी एक जबाबदार पक्षाचा एक पदाधिकारी अशा महत्त्वपूर्ण घटनाक्रमामध्ये झोपू कशा शकतो हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.